G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं, तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
तुम्हाला शक्य, तुम्ही कोणही ओळखणे मानवास शक्य.
त्यांचे बंधू राहुलजी शिंदे यांचं आणि नगरकर सर हे आज अण्णा सत्कार करत आहेत. जय शंकर. ना चिंता ना भय.
लाभावे दीर्घायु, लाभावे लाभावे दीर्घायु. तुम्हा दोघांना हॅपी बर्थडे टू you, तुम्हा दोघांना हॅपी बर्थडे टू you. लाभावे लाभावे दीर्घायु, लाभावे लाभावे.
खराडे आणि बबईबाई खराडे यांच्या पोटी राळेगण मसोबाचे, तालुका नगर या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. खूप गरीब गरीब परिस्थितीमध्ये अण्णांचं शिक्षण भाऊंनी केलं. पुढचं त्यांना प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदमध्ये त्यांना नोकरी मिळाली. राधिका राहुल शिंदे हिचा पण वाढदिवस आहे, तिला पण शुभेच्छा देतो.
कचर नबाबांचरणी, दत्तचरणी, शंकर महाराजांनी प्रार्थना करतो. अण्णांचं जीवन असंच आपल्याला सर्व जनतेला आशीर्वाद सर्वांनाच राहो आणि अण्णांना पूर्ण आयुष्य 100 वर्षाच्या पुढे जावो आणि त्यांची ही असणारी जनसेवा अशीच वाढत राहो आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त हो अशी मी प्रार्थना करतो. थांबतो. जय भगवान.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.